लक्ष्मण पाटलाने एक दोन दिवसापूर्वी सांगितलं आबाचं श्राद्ध आहे. लक्ष्मण पाटील आणि शंकर पाटील यांचे वडील माननीय स्वर्गीय दादासाहेब पाटील उंदरे आबा यांना जाऊन एक वर्ष परिपूर्ण होत आहे. तरी यांच्या या वर्षश्राद्धाकरिता आज हरिभक्ती परायण कोरेकर महाराजांचं सुंदर असं कीर्तन झालं. या कार्यक्रमाकरिता आपल्या तालुक्याचे आदरपूर्वक लाडके नेते माननीय हरिभक्ती परायण ज्ञानेश्वर मंदिर संस्थानचे अध्यक्ष पांडुरंगजी अभंग साहेब, राजकीय, सामाजिक आपुलकी आणि प्रेम आणि आग्रह एकाच नेत्याचं आणि एकाच नेत्याबरोबर म्हणजे स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील हे नेवाशे तालुक्याचं स्व शेवगाव तालुक्याचं वैभव यांच्यासोबत राहून एकोपणा साधवणारे अभंग साहेब या ठिकाणी आहेत. त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. उंदरे पाटील घराण्याला या चांदगावात यावं असं वाटलं, कारण कुठेतरी एक जिव्हाळा निर्माण असावा लागतो आणि म्हणून उंदरे पाटलांचा जो जिव्हाळा होता तो जिव्हाळा म्हणजे स्वर्गीय बान बान बानाभाऊ सुकाळकर. बानाभाऊ सुकाळकर ही दोन कुटुंब आमच्या नजरेमध्ये असे असतील, या चांदगावचे उंदरे पाटील परिवार आणि देवगावामध्ये दामोअण्णा मुरकुटे पाटील परिवार, या दोन्ही परिवाराने गावाला सुगंध दिला. म्हणा देवगावाला सुगंध दिला, त्याने दिंडी चालू केली, मोठे कार्यक्रम केले. त्या तालुक्याचं वैभव म्हणून बाळासाहेब मुरकुटे हे आमदारही झाले. त्यानंतर आमचं उंदरे पाटील परिवार, यामध्ये अण्णा असतील, भाऊसाहेब असतील, अनेक मी सांगतो स्वर्गीय अंबादास पाटील, अनेक जे माझे नावकरी होते म्हातारे चंद्रभान बाबा उंदरे आणि सूर्यभान बाबा उंदरे. भान या शब्दात अर्थ, अर्थ, भान हा जो शब्द आहे की त्याला बोलण्याचं भान असतं, वागण्याचं भान असतं, सगळ्या गोष्टीचं भान असतं, देण्या घेण्याचं भान असतं. राजा हो एक अन चार अन पाच अन वर्ष अभ्यास करून कीर्तन करून कीर्तनकार परिपूर्ण झाला असं नाही, त्याला काही दिवस जावे लागते, ती वय यावं लागते. हा महत्वाचा भाग आहे. असो याकरिता अरे एक गोष्ट मी मला सांगायची आणि संपवायचं आहे, कारण तुम्ही थोडक्यात आवरा म्हणून मी लांबिवलंय.
असा आहे, असा माझा धंदा आहे. मी बुवा असा आहे की कोणाचं न ऐकणार आहे, असं मी माझं चालवत असतो. ऐका, एक माझा सप्ताह या ठिकाणी चालू असताना आबाने या मी स्वतः ब्राह्मण आणले, या ठिकाणी या देवतेची स्थापना केली आणि या ठिकाणी या सप्ताहामध्ये चंद्रभान पाटील उंदरे हे स्वर्गीय झाले. सप्ताह चालू असताना चार दिवसामध्ये सूर्यभान पाटील हे आपला देह ठेवतात. या दोन भावाचं प्रेम, याला प्रेम म्हणतो आपण. त्याचप्रमाणे या उंदरे घराण्यामध्ये विश्वनाथ पाटील उंदरे असतील, अनेक आमचे अनेक आता आमचे कर्तृत्ववान मुलं आहेत ते उंदरे पाटलाचे. आम्हाला स्वाभिमान आहे की या तालुक्यामध्ये चांगल्या माणसाची अत्यंतिक गरज आहे. यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं या गावाचा विकास व्हावा आणि या गोरगरिबांचं कल्याण यांच्या हाताने व्हावं. त्याचप्रमाणे स्वर्गीय दादा पाटील उंदरे आबा यांच्या आत्म्याला शांती मिळो, सद्गती मिळो अशी पांडुरंगरायाच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. एक वेळ गजर करा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सर्वांनी उठून उभा राहा.
धन्यवाद.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमाळंदी वल्लभम. आज आत्ताच हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार शशिकांत महाराज यांनी सुंदर असं कर्मावरती आधारित चिंतन आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यांनाही ग्रामस्थांतर्फे धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे दादासाहेब उंदरे यांचं असणारं श्राद्ध, या श्राद्धाप्रित्यर्थ कीर्तन सेवा झालेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला यामध्ये केलेलं आहे.
महिला महिला महिलांना विनंती, शांत बसा.
तेव्हा सर्वांना नम्र विनंती आहे की प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. उंदरे परिवाराचं जितकं काही बोलावं तितकं थोडंच आहे. हा सर्व उंदरे परिवार एक असणारा सुजलाम सुफलाम असा बनवण्याच्या बनवण्यामागं जी मोठी असणारी व्यक्ती आहे ती म्हणजे असणार दादासाहेब उंदरे पाटील. या सर्वांना यांना घडवलं, यांना असणारं चांगल्या ठिकाणी बसवलं, चांगले व्यापार यांच्या जीवनामध्ये आणून दिलेले आहेत. अशी असणारे उंदरे कंपनी यांचे असणारे दादासाहेब उंदरे पाटील जाऊन श्रा असणारं एक वर्ष झालेलं आहे. त्या श्राद्धाप्रित्यर्थ भगवान परमात्मा करो ये तु सर्वाणी कर्माणि मयि संन्यस्य मत्परः अनन्यैव योगेन माम ध्यायन्त उपासते, या श्लोकानुसार त्यांना उत्तम अशी गती त्या ठिकाणी प्राप्त हो हीच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या या ठिकाणी पूर्ण देतो. ओम नमो नारायण.
धन्यवाद.
आपले सर्वांचे सहकार्य आणि मार्गदर्शक दादासाहेब उंदरे पाटील जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालं. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज या ठिकाणी हरिभक्त परायण शशिकांत महाराज कोरेकर यांची कीर्तन सेवा आपल्या सर्वांसमोर सादर झालेली आहे. मित्र, या निमित्तानं युवा कीर्तनकार आणि ज्या शिस्तीमध्ये घडले गेलेले आहेत गुरुवर्य वंदनीय पूजनीय गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज या संस्थांमध्ये त्यांनी जे अध्यापन केलं आणि खऱ्या अर्थानं जे मार्गदर्शन, मी थोडंसं कीर्तन ऐकलं आता शेवटी शेवटी, परंतु अतिशय उत्कृष्ट असं पाठांतर आणि उत्कृष्ट असा अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं या युवा कीर्तनकारचं आपण मनपूर्वक अभिनंदन करू, त्यांना धन्यवाद देऊ. मित्र, या निमित्तानं दादासाहेब त्यांचे बंधू, चारी बंधू, मुलगा, मुली असं असलेलं हे कुटुंब मूळ चांदगाव, चांदगाव हे पैठण धरणाच्या क्षेत्रामध्ये असल्यामुळं धरणग्रस्त झाले आणि त्यांनी मग त्यांचं पुनर्वसन आपल्या या चांदगाव गावामध्ये झालं, नवीन चांदगाव. आणि म्हणून ते कुटुंब इथं सर्व गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहायला लागलं. खरं म्हटलं तर फार मोठं त्यांना त्याचं माप मोजावं लागलं. सर्व जी काही जमीन जुमला जो आहे, ज्या जमिनीला माणूस पेरला तरी उगेल अशी जी जमीन होती ती जमीन सगळी गेली आणि मग आमच्या ह्या खडकावर येऊन त्यांना थांबावं लागलं आणि तिथंसुद्धा कर्तृत्व सिद्ध करण्याचं संधी त्यांनी घेतली. विशेषतः या कुटुंबानं स्वर्गीय लोकनेते घुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तालुक्यात असताना आणि इकडं सुद्धा आल्यानंतर सातत्याने त्यांचा सहवास आणि त्यांचं मार्गदर्शन त्या कुटुंबाने दादासाहेब त्यांच्या सर्व बंधूंना घेतलेलं आहे. स्वर्गीय घुले पाटील साहेबाबरोबर मी दोन वेळा त्यांच्याकडे येऊन जेवण वगैरे सुद्धा घेतलेलं आहे. आणि म्हणून असं एक सात्विक असलेलं कुटुंब, अतिशय श्रद्धा असलेली कुटुंब आणि ते मंदिरामध्ये ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिराला जोडले गेलेलं कुटुंब, प्रत्येक वारीला वारी करणारं कुटुंब, त्या वारीमध्ये आपल्याला सांगायला हरकत नाही का तिथं जी काही इथली जमीन बाबाच्या काळामध्ये त्यांना इथली जमीन मिळालेली होती, ह्या कुटुंबानं संपूर्ण जमीन बरेच दिवस कसली, त्यांना काही राहो नाही राहो, पण जे झालं ते मंदिराला आणून दिलं. हे एवढं मोठं भाग्य, एवढं मोठं काम त्यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून अतिशय श्रद्धापूर्वक, अतिशय सुस्वभावी, अतिशय चांगला गुण आणि कुटुंबाला असलेलं वळण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आज प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं एवढी मोठी उपस्थिती झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वर मंदिराचे विश्वस्त सुद्धा कृष्णाभाऊ आहेत, नाना पाटील आहेत, मुळा कारखान्याचे चेअरमन, ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक आहेत, काकासाहेब आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णा आहेत, मुळा कारखान्याचे संचालक रामराव पाटील या ठिकाणी एवढे बुजुर्ग असताना सुद्धा अगदी काळजीपूर्वक येऊन थांबले, हे सुद्धा मोठं प्रेमाचं काम आहे. आणि म्हणून असे आमचे दिनकरराव गर्जे असतील, भिवाभाऊ असतील, आमचे सर्व महाराज मंडळी, रमेशानंद गिरीजी महाराज असतील, नाईक महाराज असतील, म्हसलेकर महाराज असतील, सर्व महाराज मंडळी आणि वादक गायक, मी अभिनंदन करील का आता वायक वादक गायक मिळत नाहीत, वादक गायक हे पाहावे लागतात. आणि असे सुंदर असं ज्यांनी हे गायन आत्मसात केलेलं आहे त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करूया. मी माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं, ज्ञानेश्वर सहकारी उद्योग समूहाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो का त्यांना चांगली सद्गती लाभावी अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
अत विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोने मज द्यावे पसायदान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठांची मांदी आळी अनावरत भूमंडळे भेट तू या भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन. सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो आणि तिन्ही लोकी. भजी जो आदिपुरुखे अखंडित आणि ग्रंथ उपजविये, विशेष लोकये दृष्टा दृष्ट विजये होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती. हे ज्ञानेश्वर महाराज की जय.